नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणी, तुम्ही आता मला सांगा, ज्या बहिणींना पती आणि वडील दोन्ही नाहीत, तर आता अशा ताईंजवळ जर वडिलांचे मृत्यूपत्र दाखला नाही आहे, म्हणजेच वडिलांचं जे डेथ सर्टिफिकेट आहे ते जर तुमच्याकडे नाही आहे आणि तर तुम्ही ekyc कशी करणार? आणि ज्या बहिणींचे डिवोर्स झालेले आहे तर अशा बहिणींकडे सुद्धा समजा डिवोर्स पेपर नाही आहे, तर अशा लाडक्या बहिणी आता ekyc कशी करणार? कारण की भरपूर अशा बहिणींची कमेंट्स येत आहे की कागदपत्र नाही आहे त्यांची. कारण की बऱ्याच ताईंची कमेंट्स काय आहेत की नवरा चालला गेला आहे, नवरा पळून गेला आहे किंवा मी आईकडेच राहते असं. तर मग काही बहिणींचे डिवोर्स झालेले नाही आहे, काही बहिणींचे डिवोर्स होऊन पण त्यांच्याकडे पेपर्स नाही आहेत आणि काही बहिणींकडे त्यांचे वडील नाही आहेत, तर त्यांच्याकडे सुद्धा वडिलांचे सुद्धा डेथ सर्टिफिकेट नाही आहे. तर मग आता अशा सगळ्या लाडक्या बहिणी म्हणजे ekyc कशी करणार? कारण की सरकारने तुमच्यासाठी ऑप्शन तर आणलं, पण अजून म्हणजे वेबसाईट यायची आहे, अजून वेबसाईट अपडेट होऊन यायची आहे, पण सरकारने हे ऑप्शन आणलेलं आहे आणि हे सरकारने हे डिक्लेअर केलेलं आहे की आता अशा बहिणींसाठी पर्याय आणलेला आहे सरकारने. परंतु आता जे तुमच्याकडे जर पेपर्सच नाही आहेत, वडील जर नाही आहेत तर वडिलांचं पण मृत्यूपत्र तुमच्याकडे नाही आहे आणि डिवोर्स असेल तर डिवोर्सचे पेपर्स नाही आहेत, तर तुम्ही आता ekyc कशी करणार? म्हणजे आता तुमचा यापुढील लाभ बंद होणार का? तर सगळे महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर लाडक्या बहिणी, तुम्ही मला सांगा, तुमच्याकडे काय पर्याय उपलब्ध आहे आणि तुम्ही ekyc कशी करणार? कारण की तुम्हाला जर यापुढे लाभ हवा असेल लाडकी बहीण योजनेचा, तर त्यासाठी ekyc करणे हे अनिवार्य आहे. ekyc करणे हे गरजेचे आहे. तुम्ही जर ekyc नाही केली तर तुमचे लाभ आता यापुढे बंद होतील. परंतु आता जसे की मी तुम्हाला माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये पूर्ण क्लिअर मी तुम्हाला ऑडिओ रेकॉर्डिंग माझ्या व्हिडिओमध्ये टाकली होती की मी महाई सेवा केंद्रामध्ये केला होता फोन आणि ते मी तुम्हाला सांगितलं होतं की तिथल्या मॅडम म्हणाल्या की जर तुम्हाला कोणीच नाही आहे तर तुम्ही तुमच्या मुलाचा आधार नंबर टाकू शकतात सेकंड OTPसाठी आणि तुम्ही तुमची ekyc पूर्ण करू शकतात. तर मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं की भरपूर लाडक्या बहिणींनी त्यांना कोणीच नाही आहे तर त्यांनी त्यांच्या मुलाचा आधार नंबर टाकून त्यांनी त्यांची ekyc पूर्ण केली आणि ती सक्सेस झाली, बरोबर आहे. परंतु ज्यांच्याकडे कोणतेच पेपर नाहीत त्यांनी ekyc कशी करायची? तर महाई सेवा केंद्रातल्या मॅडमने सांगितलं की मुलाचा आधार नंबर टाकू शकतात. आणि जर मुलगा पण जर तुमचा नसेल तुम्हाला तर तुम्ही कोणाचा आधार नंबर टाकणार? कारण की तुम्हाला जर तुमच्याकडे पेपर्स अवेलेबल नाही तर तुम्हाला सेकंड OTPसाठी आधार नंबर वापरणं हे गरजेचे आहे, नाहीतर तुमची ekyc होणार नाही आणि तुमची ekyc नाही झाली तर तुम्हाला यापुढे लाभ मिळणार नाही. तर लाडक्या बहिणी, आता तुम्ही ठरवा तुम्हाला काय करायचं आहे ते, कारण की मी कालच्या व्हिडिओमध्ये सर्व लाईव्ह कमेंट्स दाखवलेले आहे. माझा कालचा जो व्हिडिओ होता ना 8:15 वाजता जो आला तो, त्याच्यामध्ये सर्व मी लाईव्ह कमेंट्स दाखवले आहेत. त्या संपूर्ण व्हिडिओमध्ये सगळ्या बहिणींच्या लाईव्ह कमेंट्स दाखवल्या आहेत. तुम्ही स्वतः पाहिलं की त्या सगळ्या बहिणींनी कशी ekyc पूर्ण केलेली आहे. त्यांची ekyc त्यांनी सेकंड OTPसाठी त्यांनी त्यांच्या फॅमिलीतला म्हणजे मुलगा किंवा भाऊ किंवा आई, एका ताईने तर तिच्या भाच्याचा म्हणजे भावाचा मुलगा भाचा त्याचा आधार नंबर तिने टाकला आणि सेकंड OTPसाठी तिने तो आधार नंबर दिला आणि तिने तिची ekyc पूर्ण केली. तर आता काय माहिती का, सरकारचं जेव्हा पर्याय येणार वेबसाईटमध्ये तोपर्यंत जरी आपण थांबलो तरीसुद्धा काही हरकत नाही. तर सरकार जोपर्यंत वेबसाईट अपडेट करून आणत नाही तोपर्यंत तुम्ही थांबा आणि ज्या बहिणींकडे पेपर्स आहेत त्यांनी थांबा. ज्या बहिणींकडे त्यांचे जर वडील गेलेले आहेत तर त्यांच्याकडे जर डेथ सर्टिफिकेट असेल, मृत्यू दाखला असेल आणि ज्या बहिणींचे डिवोर्स झालेले आहेत अशा बहिणींकडे पण जर डिवोर्स पेपर असेल, कारण की आता तुम्हाला वेबसाईटमध्ये ते अपलोड करावे लागणार आहे. आणि जर तुमच्याकडे पेपर्स असतील तरच थांबा, वेबसाईटमध्ये बदल होईल तोपर्यंत. आणि जर ज्या बहिणींकडे पेपर्स नाहीत तर अशा बहिणी तुम्ही काय करणार, मला कमेंट करा. तुम्ही ekyc जर बंद केली तुमची करणं तर तुम्हाला यापुढे लाभ मिळणार नाही. फक्त मी माझ्या परीने तुम्हाला काय सांगणार, माझ्या परीने फक्त मी तुम्हाला एवढं सांगू शकते की तुम्ही जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही म्हणजे नोंदवला असेल समजा तुम्ही, तर तुम्ही पेपर्स मिळवण्याचे प्रयत्न करा. आणि जर तुम्हाला पेपर्स मिळणार असेल, तुम्हाला शाश्वती आहे, तुम्हाला जर असं वाटत असेल की पेपर्स मिळतील तर तुम्ही थांबा eKYCसाठी, नाही तर तुम्ही eKYC करून घ्या. परंतु तुम्ही eKYC करणार कशी तेच मी तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये खूप खूप महत्त्वाचे अपडेट सांगणार आहे. तर लाडक्या बहिणी, जसं की आता ज्या तीन जणींना सांगितलं होतं त्यांनीसुद्धा अशाच पद्धतीने पहिले त्यांनी अशीच eKYC पूर्ण केली होती, त्यामुळेच त्यांची बाकीची जी eKYC होती ती त्यांची पटकन झाली आणि सक्सेस झाली. तर मी तुम्हाला आता तेच या व्हिडिओमध्ये सांगत आहे. तर ज्या बहिणींकडे त्यांना माहिती आहे की कागदपत्र काही जरी झाले तरी त्यांना कागदपत्र त्यांच्याकडे उपलब्ध होणार नाही आणि त्यांचा आता यापुढे लाभ बुडू शकतो, तर अशा बहिणींसाठी मी पर्याय सांगणार आहे. तर काय करा तुम्ही माहिती आहे का? तर सर्व लाडक्या बहिणी, तुम्ही eKYCची पहिली पायरी पूर्ण करा. म्हणजेच काय, तर तुम्ही तुमचा स्वतःचा आधार नंबर टाका. सुरुवातीला जे येतं ना तेवढं तुम्ही सुरुवातीची पहिली स्टेप पूर्ण करा. म्हणजे तुमचा स्वतःचा आधार नंबर टाका, मग तुम्हाला तिथे कॅप्चा कोड भरा, मग कॅप्चा कोड भरल्यानंतर OTP येणार आणि तो OTP टाका. तुमच्याच मोबाईलवर OTP येणार आणि तो OTP तुम्ही टाका आणि तुम्ही तेवढा OTP टाकल्यावर पहिली प्रोसेस म्हणजेच तुमची पहिली पायरी eKYCची ही पूर्ण होणार. म्हणजेच एवढी तुम्ही eKYC जरी पूर्ण केली तरीसुद्धा तुमची eKYC ही म्हणजे केल्यासारखंच आहे, कारण की 50% eKYC तुमची तिथेच पूर्ण होऊन जाते. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणी, एवढी तुम्ही eKYC पूर्ण करून ठेवा. म्हणजे एवढी म्हणजे पहिली पायरी तुम्ही तेवढी करून ठेवा. म्हणजे समजा, कारण की तुमच्याकडे जर यदाकदाचित पेपर्स उपलब्ध झाले तर तुम्ही वेबसाईट अपडेट होऊन आल्यानंतर, वेबसाईटमध्ये तो पर्याय तुमच्यासाठी आल्यानंतर तुम्ही पुढची पायरी पूर्ण करा. आणि जर तुमच्याकडे पेपर्स उपलब्धच जर नाही झाले तर एवढी जरी तुम्ही eKYC पूर्ण केली पहिली पायरी तरीसुद्धा तुमचा तेवढ्या ह्याच्यावर सुद्धा तुम्हाला लाभ मिळू शकतो असे मला वाटते. कारण की लाडक्या बहिणी, आता आजची आहे 16 तारीख, 17 आणि 18 दोनच दिवस आता राहिलेले आहे eKYCसाठी. त्यामुळे आता तुमच्या हातामध्ये दुसरा कोणताही पर्याय उपलब्ध नाही. जर तुमच्याकडे अशी तुमची जर परिस्थिती असेल तर मी तुम्हाला हा पर्याय सांगितलेला आहे. आणि एवढी 50% eKYC म्हणजे हाफ KYC तुम्ही जर सगळ्याच बहिणींना करणं गरजेचं आहे. मग पुढचं सगळं बाकी देवाच्या भरोशावर आहे की नाही. तर लाडक्या बहिणी, सगळ्या बहिणींनी कमेंट करा, तुमच्याकडे पेपर्स आहेत का मला कमेंट करा.
आणि जर तुम्ही तुमचं सगळं नोंदवणी केलेली असेल तर पेपर्स कसे काढायचे, कसे उपलब्ध आपण करायचे, तेही मी तुमच्यासाठी पुन्हा नव्याने व्हिडिओ घेऊन येणार. तर लाडक्या बहिणी, सगळ्यांनी कमेंट करा आणि हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा हं. आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे तुम्हाला माझा पुढचा व्हिडिओ मिळेल. आणि सर्वांनी कमेंट्स करा हं, व्हिडिओला लाईक करा. आपण सगळेजण आपली काळजी घ्या. Thank you very much.